खाली व्हायला पाहिजे.
आम्हाला वाटतं 600 जायला पाहिजे.
खाली व्हायला पाहिजे.
पण सगळे व्यापारी जे खरेदीदार आहे ना, हे नालायक आहे खरे.
हा, काय नेमका काय प्रॉब्लेम येतो?
ते वाढून नाही देत.
इकडे वाढून नाही देते, तिकडे जाऊन कमी होऊन जाते.
नाही नाही, तिथं करते आज, पण इकडं सुद्धा वाढून नाही देत.
हा ना.
हो.
कुठला माल आहे आपला?
वाढाही नाही देत.
वडाळी. नमस्कार शेतकरी मित्रांनो, मी karannikhade आपल्या farmasset या यूट्यूब चॅनलमध्ये तुम्हा सर्वांचं पुन्हा एकदा मनपूर्वक स्वागत करतो. मित्रांनो, सायंकाळचे 6 वाजले आणि आपण आहोत पिंपळगाव बसवंत बाजार समितीमध्ये टोमॅटोचा बाजारभाव अंदाज घेण्यासाठी. मित्रांनो, जवळपास तुम्ही बघू शकता 2 ते 3 लाईनीची आवक आहे आणि सध्या म्हणजे अर्ध्या तासापासून पाऊस पण झाला आहे, नाही तर एवढी पण आवक राहिली नसती. बघू मंडीमध्ये जाऊन सरासरी काय चालू आहे. क्वालिटीनुसार आपण बाजारभाव दाखवतो मित्रांनो, त्याच्यामुळे व्हिडिओ शेवटपर्यंत बघत चाला, जेणेकरून तुम्हाला सगळ्या गाड्यांचा प्रत्येक गाडीमधील प्रतवारीनुसार मालाचा भाव बघायला मिळेल. चॅनलवरती जर नवीन असेल तर चॅनलला सबस्क्राईब, बेल आयकॉन दाबायला आणि आपल्या शेतकरी बांधवांना शेअर करायला विसरू नका मित्रांनो. चला मंडीत. दिला का?
हा दिला ना.
काय भाव दिला?
581.
581 रुपये मीडियम.
किती मॅडम नाही चांगला माल तो.
चांगला आहे ना? लावा पटकन, चला 611 लावा.
लोकल आहे गुवाहाटी मध्ये.
लोकल लोकल
तिथे फसगत व्हायची गाव जाऊन.
आले पाहिजे पण मग.
काय भाव दिले काका? का नाही दिले अजून?
गेलं चालेल 600 पर्यंत.
600 रुपये. काय अपेक्षा आज किती जायला पाहिजे?
जायला पाहिजे 600 वरती. 600 वरती हो.
600च्या वर जायला पाहिजे, 600 खाली व्हायला पाहिजे.
600 खाली व्हायला पाहिजे.
ठीक आहे. मीडियम आहे का आपला का गुवाहाटी?
हा मीडियम. गुवाहाटी मीडियम मिक्स.
ठीक आहे. पावसामुळं थोडे आता काही फरक नाही झाला?
नाही, काही नाही, काही नाही, तसं काही नाही फरक.
नाही ना?
नाही नाही, काय अडचण नाही.
ठीक आहे, चालेल चालेल.
दोन लाख फक्त सांग.
हे 100 आहे.
कुठला माल दादा?
गाजर.
काय भाऊ?
काजरवाडी. का हो मागू राहील?
कारण नाही पडे.
हा,
सगळ्यात आधी तुमचं अभिनंदन सगळ्या शेतकऱ्यांचं, तुम्ही
धन्यवाद.
तिकडे ड्रायव्हर तर पाहून घ्या.
घरोघरी माहिती पोचवी द्या.
हा,
आता हे मागू राहिले 650 आणि हे मागताय 600 रुपये.
दिला नाही का अजून?
द्यायचं
नाही, चालू या एखाद्या आपण.
काय अपेक्षा आजची? काय अपेक्षा?
आजची अपेक्षा आहे 700 रुपयाची.
त्यांना विचारा ना.
700 रुपये.
यांना समोर घ्या.
नाही नाही, ते तर आहे दररोज, त्यांचा काही विषय नाही.
फळ्यावर जाऊन थोडंफार कमी होतं.
लोकलला घेऊन राहिलो आपण.
हां, 600 रुपये.
600 रुपये खाली व्हायचा भाऊ, खाली व्हायचा भाऊ.
ठीक.
आता उद्या येईल ना लगेच.
मग लगेच आता अर्ध्या तासात येऊन जाईल.
हा, मग आमचा एकदा भाव आहे दोन्ही वर. तो तो एक आणि इकडून एक.
अर्ध्या तासात येऊन जाईल, काहीच अडचण नाही. चालेल चालेल, धन्यवाद.
धन्यवाद.
काय लावू राहिले? 481. भाऊ, अरे काय मंडी काय चालू आहे?
माल पाव यार तुम.
कुठला आहे दादा माल?
माल देखो, बारीक माल है. चलो.
481 दिला का? ठीक है, चालेल चालेल. क्या चालू है भाई मंडी आज की?
500, 550, 550, 600 रुपये तक है.
600 तक. खाली किस भाव से हो रहे हैं अभी गाले पे?
मीडियम माल जो ना, मीडियम माल जो ना 450, 475 तक खाली हो रहा है.
मीडियम माल और बढ़िया
बढ़िया माल 550 तक खाली.
550. माल दादा पालखेडचा काय भाव मागितले आज?
आज 500 600 पर्यंत आहे.
काय अपेक्षा, काय भाव जायला पाहिजे आज?
मी काय म्हणतो 650.
600 पर्यंत खाली होईल. ठीक आहे. नवीन माल चालू होईल ना? अरे माने ना?
अरे म्हणा, अरे म्हणा, अरे म्हणा.
ओके.
कोणती व्हरायटी काका? व्हरायटी अरे मान.
अरे मान.
क्या चालू आहे मंडी? 500
500, 550.
51 दिली का?
सोई जाली चाहिए मुझे, चलो.
खाली होईल ना भाऊ 551 मध्ये?
750 रुपये.
650 रुपये, 550 रुपये.
लोकल चालू 550 रुपये.
हा?
रेट मध्ये की रेट पलटी.
काय लाव फायनल?
621 लावून द्या.
61 लावू.
हो.
नाही.
पलटी का?
पलटी पलटी. हा, कॅरेटमध्ये कॅरेट पलटी.
आज दिन किसान काय कुठला आहे काका माल? काय अपेक्षा आहे, काय भाव जायला पाहिजे आज? खाली काय भाव व्हायला पाहिजे? खाली व्हायला पाहिजे. ठीक. कुठला माल दादा? नांदुर्डीचा. काय भाव मागितला? काय अपेक्षा, काय भाव जायला पाहिजे?
600.
खाली व्हायला पाहिजे का?
खाली नाही करती ना.
अहो, इकडं पावते लिहून द्यायच्या 500च्या 550, तिकडे गेले की 50 100 कमी करून टाक.
हा ना, नाही ना, म्हणजे इथं दाखवताना डायरेक्ट म्हणजे जो व्यवहार आहे ना तोच करा ना, नाहीच होत का तसं?
लगेच लगेच करतात. अहो, प्रत्येक खाळे हीच पद्धत आहे. इकडं 500 आणि 600 पावती येतील, तिकडे गेले की लगेच 100 200 कमी.
हा ना, काही ना काही गाडी त्याच.
हा, 100% किती साफ माल द्या तुम्ही, त्याच्यामधून आपण किडका कट करून आणला, गोलटी कट करून आणली, तरी हे लोक तिकडे इथून पावत्या लिहून दिल्या का तिकडे बरोबर आपला कार्यक्रम लागत्या.
हा,
तिला फक्त मानायला आहे 600 रुपये गेले आणि 500 रुपये मानायला आहे, बस, दुसरं काही नाही.
हे चुकीचं पद्धत आहे हो. हा, फक्त पावत्या द्यायचे आहे भाऊ ह्या. ठीक आहे, चालेल. प्लॉटचं कसं काय परिस्थिती?
तर पावसामुळे थोडीशी पत्ती गेली,
नंतरचे प्लॉट आहे का? जुलैमध्ये लागवड आहे का?
थोड्या कमतरता आहे, कमी.
कमी आहे का? फळ पण कमी असेल त्याला. ठीक आहे, चालेल चालेल, धन्यवाद.
501 रुपये पलटी डायरेक्ट. 501 रुपये हिरवी पावती, 501 रुपये.
501 पलटी
501 रुपयाची हिरवी पावती नाही दिली मग बोला.
खाली हिरवा पावती मिली 501 रुपये की.
हा, 501 रुपयाची हिरवी पावती
501 रुपये फायनल, एक भी रुपया कमी नहीं. मला
देऊ. किती लावू फायनल?
11 11
किती कॅरेट?
जाओ 21 किलो 521 रुपये जाओ पलटी करो.
जा, 521 रुपये.
मीडियम माल है, मीडियम मीडियम माल 521 रुपये.
युट्यूबला पटकन पाहून घ्या फोटो तुमचा. एक रुपये कमी होणार नाही.
नाही ना,
हा, एक रुपये कमी हे भाव मी खाली होत. बस सांगितलं ना एकदम.
त्यांना पटला का पण भाव पटला का?
तुम्हारा फोटो भी दिलवा दिया, फोटो भी खिंचवा दिया तुम्हारा.
फोटो बी द्यायचे डायरेक्ट. हा बस, चला टाका गोल्टी बी.
चालू आहे आता गोल्टी
हा, गोल्टी 200 रुपये.
200 250
200 रुपये.
हा, 200 250 जो
ठीक आहे, ठीक आहे.
250 300 रुपये गोल्टीज मार्केट.
हा ना, कुठला माल दादा?
जाऊ देवा काका मारा.
दाखवा काय भाव दिला. 581. लोकल काय गुवाहाटी? दिला नाही का माझं? का बरं, काय अपेक्षा आज आपली?
20 रुपयाची अपेक्षा.
600 द्यायला पाहिजे. ठीक आहे, चालेल चालेल. अरे म्हणे ना मीडियम. मग आजची काय मंडी सांगा.
हे काय 581 गेलं ना, तोच भाव होईल.
500 खाली व्हायचं भाव सांगा, खाली होईल ना?
मालचा खालवर निघाला.
खालचं वरचं कॅरेट सारखं आहे.
काय भाव?
पावर का याच्यात जर कमी झालं
कुठला आहे भाऊ साऊ?
चिंचखेड.
काय भाव दिला?
651.
651. शेठजी, काय चालू आहे आजची मंडी? काय साऊची?
आजची मंडी 600, 625.
600, 625 हायेस्ट का?
हाय,
खाली काय भाव केले हायेस्ट?
625 रुपये.
625. ठीक आहे, चालेल. किती कुठं आहे आपला?
आपला 7-8 पुढे.
7-8 आहे. ठीक आहे. मागचा काय भाव दिला?
मागचा 551.
551. ठीक आहे, चालेल, धन्यवाद. क्या भाव से चालू आहे आज?
500, 525.
500.
525.
हा ना? मित्रांनो, साधारणतः ही मंडीतील गर्दी, मालाला उठाव पण बऱ्यापैकी 500 ते 550 रुपयेपर्यंत आता पण मार्केट चालू आहे. तुम्ही बघू शकता सध्याची मंडी परिस्थिती. कुठला माल दादा?
शिवडीचा.
शिवडीचा. काय भाव मागितले आज?
550 म्हणताय लोकल.
550 लोकल. दिला नाही का माझं?
नाही अजून.
काय अपेक्षा आज? काय जायला पाहिजे?
600, 550च्या आसपास.
जायला पाहिजे.
हो.
ठीक.
कमी नाही केले पाहिजे तिथं जाऊन असं.
चालेल चालेल. या शेटला दे, चांगले भाव घ्या बा.
लावला ना ते 525, ते 550. मॅडम माल आहे. बोललो म्हटलं. माल मिडियम आहे. मीडियम पण.
ठीक आहे, चालेल चालेल.
उतना नहीं है.
कुठला माल आहे? माल कुठला आहे? काय भाव मागितले आज? 550. किती कुठे आपली? नवीन चालू झालाय का?
किती आहे?
पाचवा आहे का? प्लॉटची परिस्थिती कसं काय तिकडे?
किती आहे?
आवरतात आले. किती दिवस चालतील साधारणतः अजून? ठीक. हा ना, ठीक आहे, चालेल, चला, धन्यवाद. 531ने मागितलं का?
नाही, 500.
531 रुपयांनी मागितलं आणि खालचं 200 गोल्टी किती?
हाँ.
ठीक. कुठले बाबा?
इसकी पर्ची बना, इसकी पूरे दिखाना इसको.
दिखाई ना, अभी नहीं चलेगा उनको इस भाव में. कुठले बाबा?
थेरगाव.
थेरगाव. ठीक आहे, चालेल, चला. भाव दिला 571नी. लोकलला दिला का? सुपर क्वालिटी अरे मला ना. काय भाव मागितलं आज?
611 पर्यंत मागितलं.
611 दिलं नाही का अजून? गुवाहाटीला का? ठीक आहे, चालेल. कुठला माल आहे?
शिवराडीवाणी.
शिरवाडीवाणी.
म्हणा, बाजार वाढले की नाही वाढले आज?
वाढले का? काय भाव मागू राहिले?
केलंय 631.
दिलं नाही का माझं?
नाही ना, नाही दिलं.
काय अपेक्षा आपली? काय जायला पाहिजे?
आपलं काय घरचे माणसं, त्याच्यामुळं काय.
होऊन जाईल. काय भावात खाली होईल?
ते 631 बोलले तर 631 खाली.
601 मध्ये. ठीक आहे, चालेल चालेल.
त्यांचा मी फोटो घ्या ना.
सेठजी का हो? आज काय ते ते जे वाढले ते काय आज लपूर राहिले काय? तोंड लपूर राहिले?
आजचं चांगलं आहे ना मार्केट? असंच राहिलं, टिकून राहिलं पाहिजे.
असंच मार्केट चांगलं राहिलं शेतकऱ्यांचं काहीतरी होईल.
बरोबर आहे, खर्च भरपूर आहे ना.
पण फळं कमी आहे, त्याच्यामुळेच मार्केट चांगलं आहे.
हां ठीक आहे, ठीक आहे, चालेल चालेल.
खर्च पण तितका झालेला आहे.
मार्केट टिकून राहिलं पाहिजे, माल कमी आहे.
बरोबर आहे. नाही नाही, राहील 100%, मालच नाही ना.
आणि काय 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 जर व्यापाऱ्यांची साथ भेटली तर अजूनच मार्केट चांगलं राहील.
हां नाही नाही, भेटेल ना त्यांची.
यांच्यासारखे चांगले व्यापारी भेटले ना तर अजून मार्केट टिकवून राहील.
हां त्यांची साथ राहील ते काय आहे का हो? त्यांना माल घ्यायचाच आहे. ठीक आहे, चालेल चला. आपले शेतकरी मित्र आणि व्यापारी पण आहे.
हा,
काका काय भाव मागित आज?
580 पोतर मागत आहे.
580 पर्यंत. आपली काय अपेक्षा आज, काय भाव खाली व्हायला पाहिजे?
आम्हाला वाटतं 600 जायला पाहिजे, पण सगळे व्यापारी जे खरेदीदार आहे ना, हे नालायक आहे खरे, ते वाढून नाही देत.
खाली व्हायला पाहिजे. हां काय नेमका काय प्रॉब्लेम येतो?
वाढून देते नाही ती.
तिड वाढून नाही देते, तिड जाऊन कमी होऊन जाते.
नाही नाही, तिथं करते आज, पण इकडं सुद्धा वाढून नाही देत.
हा ना.
हो,
कुठला माल आहे आपला?
वाढाही नाही देत.
वडाळी नजीकचा. कसं काय प्लॉटची परिस्थिती कसं काय आपल्याकडं?
प्लॉट आता जवळजवळ 60-70% आटपत आले.
आटपत आले ना. नंतरच्या प्लॉट आहे का जून जुलै?
नाही, त्याला हे नाही,
जुलैच्या कमी आहे का?
फळ कमी त्याला.
फळ कमी त्याच्यामुळं ते आवक कमी येऊ राहिले ना त्याच्यामुळं. ठीक आहे. काय मार्केटची पोझिशन काय वाटते पुढं?
पोझिशन वाढत राहील.
वाढत राहील ना?
रोज रोज 100, 60, 70, 80, 100 रुपये डेली वाढू राहिली.
हा फक्त वाढू राहिली, पण मग तुम्ही इकडं वाढून नाही देती.
गा
हो, आम्ही तर म्हणलो होतो
काल 475 होते, आज
475 होते, आज 575 लावले,
600 रुपये लाव.
हा
नाही नाही, आम्ही म्हणतो 600 ला.
उद्या 700 झाले तर 700 घेऊ.
हो, असं नाही.
मार्केट 60 आले तर 60 घेऊ, 1000 आले तर 1000.
बरोबर. काका आजची काय पोझिशन आहे?
दिले ना 651 दिला.
काय भाव दिले आता? आनंदी का? हा भाव टिकून राहिला पाहिजे ना.
टिकून राहिला बाहेर मग आमच्या पाहुण्याचा घे.
पाहुणे हा नमस्कार नमस्कार.
नमस्कार.
चालू झाला का आपला?
एकदम आज फर्स्ट सुरुवात आहे.
हा ना.
हा, आता अजून दिला नाही, पण 500-600च्या आसपास एक्सपोर्ट खाली करायचं चालू आहे.
काय भाव दिला? हा ना, ठीक आहे, चालेल चालेल, धन्यवाद.
500 किती 600 किती पट्टी 500 नको म्हणून 600 लिहू ना बाबा.
500 किती दिले? 600 का?
500 का मार्केट है आज, 500 का लोकल माल, 500, 500
600 करो, 600.
कुठला माल दादा?
किती लोकल 500, गुवाहाटी 600.
चितेगाव. 621 काय गुवाहाटी का? ठीक आहे. काय भाव खाली होईल तिथं? गाड्यावर काय होईल? गाड्यावर होईल ना?
600 रुपये.
600 खाली देऊ नका, देऊच नका खरंच.
नहीं, लोकल 500, गुवाहाटी 700.
हा ना. तर मित्रांनो सायंकाळच्या जवळपास 6:15 ते 6:20चा टाईम आहे. मंडीची पोझिशन बघितली तर 500 ते 550, 575, 600 रुपयेपर्यंत आता लोकल मार्केट चालू आहे. 621पर्यंत गुवाहाटी, 631पर्यंत गुवाहाटीच्या पावत्या देऊ राहिले मित्रांनो. जवळपास सरासरी 600 रुपयेपर्यंत आजची पोझिशन आपल्याला दिसून आली. मार्केट तेजीच्या दिशेने मित्रांनो. जवळपास आवकत बऱ्यापैकी घट आली, कारण माल कमी शेतकऱ्यांकडे. त्याच्यामुळं येणाऱ्या काळात असं वाटतं की 100% जवळपास 1000च्या आसपास मार्केट जाईल असं एक अंदाज आहे मित्रांनो. तुम्ही सध्या कुठून बघताय आणि सध्या तुमच्या इकडे आजचा टोमॅटो रेट काय मिळाला हे आम्हाला कमेंट बॉक्समध्ये नक्की कळवा. आणि चॅनलवरती जर नवीन असेल तर चॅनलला सबस्क्राईब, बेल आयकॉन दाबायला आणि आपल्या शेतकरी बांधवांना शेअर करायला विसरू नका मित्रांनो. धन्यवाद.